गरीब आणि मध्यम वर्गाकरिता स्वस्त आणि परवडणाऱ्या किमतीमध्ये घरे देण्याचा ध्यास घेतलेल्या Arzoo Swabhiman Nagrik Samitiच्या वतीनं अवघ्या 5 लाखात आपल्या हक्काचं घर उपलब्ध करून देण्यात आले, ज्याचं वाटप येत्या 21 तारखेला खारबाव येथे होणार आहे. वाढत्या महागाईत स्वस्त दरात आणि तेही 5 लाखात आपल्या हक्काचं घर उपलब्ध करून देण्याचा प्रकल्प आरजूने सुरू केला. मुंबई मराठी पत्रकार संघात Arzoo Swabhiman Nagrik Samitiच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना आरजूचे अध्यक्ष राजेंद्र मेहता यांनी ही माहिती दिली. येत्या 21 तारखेला खारबाव येथे उभारण्यात आलेल्या गृह प्रकल्पातील घरांचा ताबा अवघ्या 5 लाखात सभासदांना मिळणार आहे.
आप सारा रजिस्ट्रेशन, स्टैम्प ड्यूटी वगैरह मिलाकर 5 लाख रुपए में भी वन रूम किचन दे सकते हैं. ये मैं खारबाव में 21 तारीख को प्रूफ करने जा रहा हूँ.
खारबावप्रमाणेच मुंबईतही स्वस्त दरात घरे उपलब्ध करून देण्याचा संकल्प आरजूनं आखलाय. त्यामुळे आता मुंबईतील लोकांना आपल्या हक्काचं घर उपलब्ध होणार आहे. परंतु त्यासाठी लागणाऱ्या सर्व प्रक्रिया पार पाडण्याची जबाबदारी सभासदांची असल्याचंही मेहता यांनी सांगतानाच संस्थेबाबत पसरवण्यात येत असलेल्या गैरसमजाबाबतही आपली भूमिका स्पष्ट केली.
सरकार म्हाडाला जमीन देते, जसं सरकार MMRDAला जमीन देते, तशी आरजूला पण जमीन दिली जाय. म्हणजे जे कॉस्ट ऑफ कन्स्ट्रक्शन आहे त्याप्रमाणे खाली आम्ही घरे देऊन 15 ते 20 लाखात या 10 ते 15 लाखात आम्ही मुंबईमध्ये पण घर देऊ अशी आमचा मानस आहे आणि सरकारची आम्हाला अशी मदत मिळाली पाहिजे. मुद्दा हे आहे की आज जे एक सामान्य माणूस आहे ते आज मुंबईमध्ये राहू शकत नाही, कारण त्यांना ते कॉस्ट ऑफ कन्स्ट्रक्शन वगैरे जे ते परवडत नाही, कारण ते असं कॉस्ट ऑफ कन्स्ट्रक्शन मांडलेली गेली आहे त्या लोकांसमोर. पण असलमध्ये जर तुम्ही बघितलं तर असं कॉस्ट ऑफ कन्स्ट्रक्शन वगैरे नाही. जर कॉस्ट ऑफ कन्स्ट्रक्शन जे खारबावला पडते तेच मुंबईला पडते साहेब. हा खाली एक चित्र मांडलेलं आहे लोकांसमोर की असं आहे तसं आहे आणि हा तुम्हाला इतकं कॉस्ट मुंबई आहे त्यासाठी मुंबई म्हणजे काही ते अशी काही नवीन काही नाही की त्याचा कॉस्ट ऑफ कन्स्ट्रक्शन वेगळी आहे आणि खारबावला वेगळी आहे. कॉस्ट ऑफ कन्स्ट्रक्शन सेम आहे. हा सर्व खाली एक चित्र मांडलेलं गेलेलं आहे. म्हणजे सिमेंट प्राईज, रेती प्राईज, सलिया प्राईज, ते सर्व सामान्य, ते एकच प्राईज आहे. ते काय GST लावल्यानंतर ते सर्व कॉमन झालेलं आहे. पण हा चित्र का मांडलेला आहे की गरीब माणूस मुंबईमध्ये राहू नये, ते मुंबई ते बाहेर जाय आणि जे पैसेवाले आहेत त्यांची मुंबई व्हायली पाहिजे. हा मला ते पटत नाही आणि त्यासाठी मी हा पाऊल उचललेला आहे. आणि जसं जसं लोकं आमच्या सोबत येतील, मी तुम्हाला सांगतो की हा माझा एक कॉल आहे, आज माझं एक वचन आहे की जर लोकांनी मला हा सपोर्ट असंच दिलं आणि लोकांनी प्रोसिजर पूर्ण केले, मी परत सांगतो, जर प्रोसिजर पूर्ण केलं ना तर काय होणार नाही, पण अगर जर प्रोसिजर पूर्ण करून माझ्या सोबत उभे राहिले तर मी तुम्हाला वचन देतो की मुंबईमध्ये एकही झोपडा राहणार नाही. अति भूल आहे लोकांची की हा संस्थामध्ये जायचं म्हणजे पैसे लागते, बिलकुल नाही, असं काही नाही. आणि असं पण नाही की माझ्या मेंबर व्हायची गरज आहे. जर तुम्हाला मेंबर नाही व्हायचे, तुम्ही स्वतः सोसायटी बनवून पण माझ्याकडे या, मी मदत करायला तयार आहे. पण या खाली बसून तिथे असं आहे तसं आहे, हा सर्व एक एक बिल्डर लॉबी आहे, त्यांनी हा एक चर्चा पसरवलेली आहे की हासी संस्था आहे, तिथे जाऊ नका, कारण ते त्यांना वाटत नाही की लोक एकत्र व्हायला पाहिजे. जर लोक एकत्र झाले तर त्यांचं ब्लेड कोण घेणार. आणि हा एक चित्र बाहेर मांडलेला आहे की आरजू अशी आहे तशी आहे हाय, बट मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आज लोकांना सांगायला इच्छितो की असं बिलकुल घाबरायची काही गरज नाही, कारण आरजू एकही रुपया.
आरजूच्या वतीने घेण्यात आलेल्या या पत्रकार परिषदेत माजी महापौर बाबूभाई भवानजी हे देखील उपस्थित होते. त्यांनीही आरजूच्या गृहप्रकल्प योजनेचं स्वागत केलं.
गव्हर्नमेंटसुद्धा बोलते की प्रत्येक 2022पर्यंत सर्व लोकांना घर मिळणार, परंतु मिळण्यासाठी कोणतरी आमच्यासारखी अनेक संस्था समोर आली पाहिजे, तेव्हाच देऊ शकेल ना. गव्हर्नमेंट म्हणजे काय, आपण सर्व मिळून गव्हर्नमेंट आहे, ते गव्हर्नमेंटच्या सपोर्ट करण्यासाठी आम्ही या योजना सुरू केलेली आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की गव्हर्नमेंटमध्ये गव्हर्नमेंट जो आहे, मोदी गव्हर्नमेंट जे सरकार आहे, त्यांनी गरीब लोकांसाठी पहिल्यांदा 2,76,000, 67,000, 2,76,000 रुपये असे ज्यांचे घर नाही त्यांना देण्यासाठी त्यांनी कार्यक्रम घडवून आणलेला आहे. आणि हा फायदा फक्त मध्यम वर्ग ज्यांच्या घर नाही तसे लोकांना मिळणार आहे. आणि त्याबरोबर यांच्या व्याज दर पण 6% प्रमाणे आहे, वार्षिक 6% व्याज. आणि असे घरमध्ये जे प्रधानमंत्री आवास योजनामध्ये जे पात्र होणार त्याला 276 मिळेल. आणि त्याच्यामध्ये पण जो रजिस्ट्रेशन चार्ज जे आहे तो पण लाखोमध्ये जातो, त्याच्या फक्त 1000 रुपये रजिस्ट्रेशन चार्ज पडणार आहे.
कॅमेरामॅन शैलेश करंडेसह कीर्ती पवार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.